Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी स्टॅच्यू ऑफ युनिटीची माहिती पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिले सबस्क्राईब करा. स्टॅच्यू ऑफ युनिटी एकतेचा पुतळा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे नेते वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे. हा पुतळा भारतातील गुजरात राज्याच्या राजपिपळा शहराजवळ नर्मदा धरणाजवळील साधू बेटावर उभारलेला आहे. स्मारक 20,000 मीटर क्षेत्रात आहे आणि 12 किलोमीटर आकाराच्या कृत्रिम तलावाने घेरलेला आहे. 182 मीटर म्हणजेच 597 फूट उंचीचा हा भारतातील सर्वात उंच पुतळा आहे. पुतळ्याचे बांधकाम 31 ऑक्टोबर 2014पासून सुरू झाले आणि मध्य ऑक्टोबर 2018मध्ये पूर्ण झाले. भारतीय मूर्तिकार राम व्ही. सुतार यांनी ही संरचना केली होती. पटेल यांच्या जयंतीच्या दिवशी 31 ऑक्टोबर 2018 रोजी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी या पुतळ्याचे उद्घाटन केले. तर आवडला ना हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर करा. परत भेटू आपण अशीच पुढची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बाय.